नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. खानदेशात केळीची आवक कायम आहे. रोज पाचशे ट्रक या ठिकाणी एक टन सोळा टन क्षमता केळीची आवक होत आहे. तसेच अस्थिर आहे. अन्य राज्यातूनही केळीची उत्तरेकडे पाठवणूक सुरू असल्याची मोठी स्पर्धा खानदेशात पाहायला मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. बुलढाणा येथील नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजे पोकराच्या पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील सुमारे पन्नास हजारावर शेतकरी आणि एकशे चार शेतकरी उत्पादक कंपन्यांना सुमारे दोनशे तीस कोटी रुपयाचे अनुदान देण्यात आले आहे. प्रकल्पाचा पहिला टप्पा आटोपला असून येत्या काळात दुसरा टप्पा सुरू होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे तेथील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सौर कृषी पंप मंजूर झाल्यानंतर उन्हाळी शेती पिकेला उपयोग होईल या आशेने शेतकऱ्यांनी हिश्श्याची रक्कम भरून दोन महिने झाले, मात्र त्यानंतरही पंप वितरित करून कार्यान्वित करण्यात न आल्याने पावसाळ्यात पंप वितरित होणार का असा प्रश्न हजारो शेतकऱ्यांना पडलेला आहे. या ठिकाणी तात्काळ कृषी पंप वितरित करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. चार जून नंतर पैसे येतील का? सार्वत्रिक निवडणुकीचे निकाल मंगळवारी चार जून रोजी लागणार आहेत. देशातील शेतकरीही पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता चार जून नंतर शेतकऱ्यांच्या खात्यात येऊ शकेल का असा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्य शासनाच्या ई भूमी अभिलेख वेबसाईट सर्व्हरमध्ये सातत्याने पंधरा दिवसापासून अडथळे येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना डिजिटल सहीचा सातबारा उतारा मिळणे अवघड झालं आहे. त्यामुळे कर्ज प्रकरणे, खरेदी विक्री, बक्षीसपत्र अशी अनेक कामे खोळंबली आहेत. शेतकऱ्यांसह मालमत्ताधारक त्रस्त झाले आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून हा प्रकार सुरू असल्याने राज्यभरातील शेतकरी त्रस्त झाले आहेत. शासनाने याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तात्काळ लक्ष देऊन सर्व्हर पुन्हा स्थिर करावं असं मागणी होत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सोलापूर जिल्ह्यातील हवामान आणि पर्जन्यमानाची परिस्थिती बघता भविष्यामध्ये पाण्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्यामुळे जिल्ह्याच्या हवामान आणि पर्जन्यमानास पोषक अशी रेशीम आणि डाळिंब शेती फायदेशीर ठरेल. यासारख्या पीक पद्धतीवर भर द्या. त्यातही रेशीम शेतीत उत्तम संधी असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केरळमध्ये दाखल झालेला मान्सून तामिळनाडूमधून पुढे सरकला असून आता कर्नाटकात धडकला आहे. नैऋत्य मान्सूनच्या हजेरीमुळे कर्नाटकची राजधानी बेंगळुरूला आज जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. I am डीच्या अंदाजानुसार साधारणपणे ढगाळ आकाश, पाऊस आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवलेला आहे. पुढील दोन दिवस या भागात जोरदार पावसाचा इशारासुद्धा देण्यात आलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पालघर तालुक्यात पावसाळा सुरू होण्यापूर्वी अनेक बाबींची तयारी शेतकऱ्यांसह नागरिक करत आहे. त्यात धान्य भरून ठेवणे, लाकूड फाटा गोळा करणे, सुकी मासळी साठवणूक करणे आदी कामासाठी प्लास्टिक ताडपत्रीचा मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात येतो. यंदा प्लास्टिक कागद आणि ताडपत्रीच्या दरात गेल्या वर्षीच्या तुलनेत पस्तीस टक्क्यांनी वाढ झाली असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.